मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. राधाकृष्ण नगर येथील रेणुका माता मंदिरास आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून 50 लाख रुपयांचा डोम. राधाकृष्ण नगर येथील श्री रेणुका माता मंदिरास नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून 50 लाख रुपयांचा डोम मंजूर झाला आहे. या कामास माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान अप्पा सांगळे यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे या कामाविषयी मागणी केली होती. त्यामुळे हा डोम लवकरच साकार होणार आहे, असे रेणुका माता मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. या कामाच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ सविता करण गायकर, सौ मंगला खोटरे, भाजपा प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, माजी सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, संजय राऊत, रवींद्र जोशी, निलेश जोशी, दिनकर कांडेकर, शिवाजी शहाणे, विलास गायकवाड, बाळासाहेब भोजने, शुभम चिखले, हबप अण्णासाहेब महाराज आहेर, बजरंग शिंदे, गुलाब माळी, किरण देशमुख, हेमंत नागरे, गौरव बोडके, योगेश मालुंजकर, अजय लगड, किरण पाटोळे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, विवेक गांगुर्डे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जनतेसाठी सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची 11 वर्ष वेगवेगळ्या योजना राबविल्या आहेत. या योजनांची माहिती होण्यासाठी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या वतीने पत्रक प्रसिद्ध करून प्रकाशन करण्यात आले. या पत्रकाचे प्रकाशन आमदार सौ सीमाताई हिरे व भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
सन्माननीय इंद्रभान सांगळे यांचा नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे या ठिकाणी करत आहे. धन्यवाद ताई साहेब.
या मतदारसंघामध्ये अशा सर्व प्रकारच्या पेन्शन योजना 9 कोटी रुपये दर महिन्याला येत असतात. फक्त एक छोटं उदाहरण सांगतो. पाथर्डी
प्रतिष्ठा सोहळा पार पडला. सगळ्यांचं सहकार्य, इथे गणेश भाऊ आहेत, सर्वांनी खूप मोठं सहकार्य करून हे मंदिर आज आपण बघतोय की सुंदर असं इथे मंदिर अस्तित्वात आलेलं आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात शिवमंदिरे उभे राहतात, कारण आपण बघतो की बरेच जण, प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेलं आहे, एक लोटा जल हर समस्या का हल. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक कॉलनीत असेल, चौकात असेल, प्रत्येकाला शिवमंदिर हे तिथे पाहिजे असतं आणि आपणच सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे मंदिर अतिशय सुंदर केलं. त्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते, कारण कोणतंही काम हाती घेतलं तर ते पूर्ण करणं हे सोपं नसतं, परंतु सगळ्यांनी मेहनत घेऊन इथे तयार केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांचं मी कौतुक करते.
आमदार सीमाताई हिरे आपल्या दमदार आमदार आहेत ते. कोण आहे दमदार? कारण की ताईंसारखं कोणीच नाही अख्ख्या नाशिकमध्ये, ताईंसारखं कोणी नाही. ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे. आज ताईंच्या माध्यमातून आज इथं डोमचं काम आपण डोमचं उद्घाटन केलेलं आहे. कारण की ताईंचं आज 20 लाखाचं सुद्धा काम झालेलं आहे. कारण की ताईंने प्रभाग क्रमांक 10 मध्ये हा भरपूर निधी दिलेला आहे. ताई म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी इथं एक डान्सचं कॉम्पिटिशन होतं, त्यासाठी मी इथं आलेली होती. सगळ्यांनी इथं मागणी केलेली होती की ताई तुमचा शब्द कधी टाळत नाही म्हणे. मग मी ताई त्यांना म्हटले ठीक आहे, आम्ही ताईंपर्यंत हा तुमची म्हणजे तुमचं म्हणणं आम्ही ताईंपर्यंत पोहोचू. तर आज तुमचं जे काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी आताच 3 महिन्यानंतरच महापालिकेची इलेक्शन आहे, तर आम्ही जसं तुमचं काम केलंय तसं तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. जे काही तुमचे काम आहे ते 100% आम्ही पूर्ण करू. कारण की 3 वर्षापासून आम्ही काही नगरसेवक नाही, तर प्रशासन बसलेलं आहे. त्यासाठी तुमचे जे छोटे छोटे काम आहेत ते होत नाही. जे काही कामं होतात ते ताईंच्या माध्यमातूनच होतात. ताईंकडे जाऊन विनवणी करून आम्ही ते कामं करतो. ताई आम्हाला कधी नाही म्हणत, पण ते छोटे छोटे काम आहेत ताईंना सांगायला सुद्धा आम्हाला हे वाटतं, कारण की रस्ते वगैरे हे महापालिकेचे काम असतात, आमदार निधीतले कामं नसतात. पण तरी ताई आपल्यासाठी, आपल्या नागरिकांसाठी ते ताई कामं करत असतात.
या सभामंडपाच्या उभारणीसाठी खऱ्या अर्थानं आपले आमदार सीमाताई महेश हिरे यांनी अवघ्या 1.5 महिन्याभरापूर्वी आम्ही गणेश बोलकर आणि माधुरीताई यांना विनंती केली, आमच्या या परिसर मंदिर आणि रेणुका माता मंदिर या ठिकाणी असंख्य कार्यक्रम होत असतात, परंतु त्या ठिकाणी आम्हाला जागा जी आहे ती जागा ज्या प्रमाणामध्ये पाहिजे त्यासाठी आम्हाला एक सभा मंडपाची गरज आहे. या दोन्ही मंदिराच्या फाईल आम्ही बोलकरच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज या भूमिपूजनाचं खरं श्रेय जे आहे ते बोलकरांना जातं, कारण त्यांनी ताईंकडे हा पाठपुरावा करून आपल्या ह्या मंदिराचा जो सभामंडप आहे तो खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण जे बघतोय तर त्यामध्ये त्यांचे खूप मोठे मोलाचं योगदान आहे. म्हणून या ठिकाणी प्रथमतः बोलकर आणि आपल्या आमदार यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं खऱ्या अर्थाने मी आभारही मानतो आणि या ठिकाणी अभिनंदनही करतो.
मी आता थोडक्यात आप्पांच्या भाषणावरून दोन तीन आप्पांना सांगू इच्छितो की आप्पा, तुम्ही म्हणता 25 वर्षापासून इथं काहीच झालं नाही. तुम्ही 98 राहायला आले, मी 99 इथं राहायला होतो. पण काय झालं, तुम्ही लोक आले होते काही मागायला इथं. हा, तर आणि राहिलं, तुम्ही मागे एक चॅनलला मुलाखत दिली होती, तर बा नगरसेवकांनी काम केलं नाही, तेव्हा तुम्ही थोडं स्पष्ट बोलले असते बा कोणत्या नगरसेवकांनी काम केलं नाही, तर ते योग्य झालं असतं. तुमची माहिती सांगतो मी, अशोकनगर भाजी मार्केटचा जो रस्ता आहे, 1 कोटी निधी तिथं नागरे मावशींचा 50 निधी व आमचा 50 लाख निधी तो अशोकनगर भाजी मार्केट तर गणपती मंदिर आपण सिमेंटचा रस्ता केला. त्याच्यानंतर तुम्ही काल जिथं पाणी साचलं तिथं सांगितलं, तिथं 35 लाखचा सिमेंटचा रस्ता होऊन स्ट्रॉंग वॉटरची लाईन टाकली राधाकृष्ण नगराला. त्याच्यानंतर ताईंच्या माध्यमातून कमीत कमी 5 कोटीचे कामं आपण रोडाच्या ह्या भागात केलेले आहेत. 2014 पासून पहिली सुरुवात आपण श्रीराम मंदिराचा सभा मंडप व त्याच्यानंतर सर्व काम करत करत इथपर्यंत आलेलो आहे. याच्यापूर्वी ताईंचे 4-5 कोटीचे कामं तिकडे राज्य कर्मचारी असो, जाधव संकुल असो, समतानगर असो, श्रीकृष्ण इथं झालेले आहेत. आणि ह्या घडीलाही ताईंचे 4 ते 5 कोटीचे कामं चालू आहेत आणि आज 50 लाखाच्या कामाचं भूमिपूजन झालेले आहे. आणि येणाऱ्या 2-3 दिवसात कमीत कमी अजून 3 कोटीचे कामं आपल्या राधाकृष्ण नगर, विश्वासनगरमध्ये भूमिपूजन होणार आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि ताईंना विनंती करेल, खरंच इथं रस्त्यांची खूप वाईट परिस्थिती आहे. एकदम तर होणार नाही, 20 ते 25 कोटी रुपये लागणार आहेत, पण टप्प्याटप्प्याने थोडा थोडा निधी देऊन झालं तर खूप चांगलं होईल. बस एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.